मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीत रंगत वाढली आहे आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने जाहीर सभा पार पडली या सभेला जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांची प्रमुख उपस्थिती होती मोहोळ शहरामध्ये पार पडलेल्या या सभेमध्ये माजी आमदार राजन पाटील यांनी जोरदार भाषण केलं भाषणाच्या सुरुवातीलाच त्यांनी टाळ्या असं म्हणताच एकच जल्लोष झाल्याचं पाहायला मिळालं महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेचे अध्यक्ष तुमचे आमचे सर्वांचे लाडके आमदार माजी आमदार सर्वांनी राजांची मालक पाटील आपल्याशी संवाद साधत आहेत हात वरती करायचा आहे आपल्या लाडक्या मालकांसाठी जोरदार टाई वाजवायची <laughs> मोहो शहराच्या पंचवर्ष घातलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला विनंती करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि आपल्या सगळ्यांचे पालकमंत्री आमचे स्नेही जयभोम यांना अनेक वेळाला आपण टी व्हीवर वरपत्रामधून पाहिलं ते संघर्ष नेता या भागातील आमचे सदाभोग होत मुंबई अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष वसीम खान या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय शाहजहान मालक ज्यांनी अतिशय जोशपूर्ण भाषण केलं ते या तालुक्याचे अतिशय कर्तव्यध्यक्ष माझे आमदार आमचे मित्र यशवंत त्या माने मंचकावर असणारे भारतीय जनता पक्षाचे आपल्या भागाचे अध्यक्ष शशिकांत नाना भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार शीतलताई क्षीरसागर त्यांचे सगळे सहकारी मंचवर असणारे आमचे बाळासाहेब गायकवाड शैलेशभाई गरड सर्व उपस्थित नव उमेदवार बंधू आणि भगिनी पत्रकार मित्र मला चित्ती येण्यापर्यंत मी आपलं भाषण करणार नाही ही खबरदारी मी घेतो ही निवडणूक ही आपल्या दृष्टीने अतिशय महत्वाची निवडणूक आहे मोहोळच्या विकासासाठी महोळच्या परिवर्तनासाठी महोळच्या सुविधासाठी आपण कुणाला निवडून द्यायचं हा निर्णय घेणारी ही निवडणूक आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षच अशा प्रकारचा एक पक्ष आहे ज्या पक्षाचं दिल्लीपासून ते दिल्लीपर्यंत नेतृत्व हे देशानं राज्यानं भागानं माग मानलेलं आहे आणि निधी आणायचा असेल प्रगती करायचं असेल तर डबल इंजिनच्या शिवाय पर्याय नाही आणि त्यातले आता आपले जे पालकमंत्री आहेत अतिशय होतकूर आहेत अतिशय कर्तृत्ववान आहेत आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपल्या ज्या अनेक सुविधा केली जायच्या पाच वर्षामध्ये जे योजना आणल्या त्याचा आपल्या आपल्याला मांडण्याचा प्रयत्न केला परंतु भाऊ मी ते वेगळीच एक वेगळी मागणार आहे की आमच्या मोहोळ दरडं उत्पन्न वाढलं पाहिजे ह्या रस्ते असतील पूल असतील आरोग्याच्या सेवा असतील ह्या मूलभूत सुविधा होणारच आहेत पण त्याचबरोबर आमचं भौगोलिकदृष्ट्या अतिशय उत्तम प्रकारचे हे शहर आहे जवळ बुर्डीतील गेलेले जवळ एम आय टीचे जवळ मोठं शहर आहे परंतु मनाव अशा प्रकारचा या बागा या गावचा विकास हा झाला अशातला भाग नाही अनेक तरुणांच्या मुलांना हाताला काम मिळलं पाहिजे आमच्या माता भगिनीला काम मिळलं पाहिजेल या गावची प्रगती झाली पाहिजे आर्थिकदृष्ट्या सुबद्ध झाली पाहिजे आणि याच्यासाठी आपल्याला काम करावं लागले बाकीच्या सुविधा तुम्ही देता परंतु मग माझी एकच मागणी मी करणार आहे की आमच्या एमआयडीसी एम आय डी आहे आपल्या इथं देवाभाऊंचं सातत्यानं मोठमोठी इंडस्ट्री आणण्यामध्ये हातकरलाय तेव्हा आमच्या इथं मागच्या काळापासून मी मागणी करतोय की आमच्या इथल्या औद्योगिक वसाहतीमध्ये एक असे प्रोजेक्ट आला की आमच्या सह मोहोळ मोह शहरातील मुलांना मुलींना काम मिळेल अशा प्रकारची एखादी योजना या ठिकाणी की त्याच्यामुळं आमच्या शहराचं दर उत्पन्न वाढलं पाहिजे आर्थिक सुबत चाली पाहिजे प्रत्येकाच्या घरामध्ये एक नवचैतन्य निर्माण झालं पाहिजे या गोष्टीसाठी आपण प्रयत्न करावा आणि आपण सगळ्याला माझी एवढीच विनंती राहील की ही निवडणूक ही निवडणूक केवळ टिप्पणी करण्यासाठी आम्ही आलेलो नाही आमचे तुमच्या अनेक वर्षाचे ऋणानुबंधाचा संबंध आहे दवाईचा संबंध आहेत आणि म्हणून आता मोहोळ शहर हे इतर शहरांसारखं अनेक शहर किती प्रफुल्लित आहेत किती सुविधा आहेत त्या मनानं आमच्या शहरामध्ये सुविधा नाही आहेत ह्या सुविधा आणण्यासाठी मग तुम्ही आक्रमक आहात तुम्ही कर्तृत्व आहात तुम्हाला विजय आहे आणि तुमचं देवाभाऊ किती चालतं हे मी जवळून पाहिलेलं आहे या गोष्टी या गोष्टीचा विचार करा आणि जसं अॅग्रिकल्चर कॉल यशवंत इथं आमच्या राहुरी विद्यापीठाची जमीन आहे दोनशे अडीचशे एकर दोनशे एकर जमीन आहे त्यामुळे त्यांना कुठली अडचण नाही तिथं मे इंजिनि ॲग्रिकल्चर कॉलेज आणि त्या कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांच्या वसाहतीचं की त्याच्यामुळं या भागातच चलन झरत असतं गाव नकाशामध्ये या गावची ओळख होत असते म्हणून तेही आमची मागणी होती दुर्दैवानं पण आमचा आमदार गेला त्यामुळे ते आमच्या अपूर राहिले म्हणून तेही करावी आणि त्याचबरोबर इथल्या एम आय डी सी मध्ये चांगले उद्योग की ज्याच्यामुळे आमच्या मुलांच्या हाताला का मिळेल आमच्या गावची प्रगती आमच्या गावचा आर्थिक दर्द उत्पन्न वाढलं पाहिजे नाही दृष्टीने प्रयत्न ना करावा एवढी तुम्हाला विनंती करीन आपल्या सगळ्यांना मी विनंती करणार ही निवडणूक हे राजकारण म्हणून आहे ही निवडणूक हेवे देवेची नाही आहे हे आपल्या तुम्ही निवडणूक नाही ही या तालुक्या या शहराच्या प्रगतीची निवडणूक आहे गेल्या दीड दिल वर्षात एक वर्षापूर्वी केवळ माझ्यामुळं काय चुका झाल्या माझ्यामुळं या तालुक्याला माग राहावं लागलं ती चूक पुन्हा करता कामा नाही मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला अर्थान निर्माण झालेला आहे तो सुदैवान आता देवा भाऊ देवा भाऊच्या आणि दयाभाऊच्या नेतृत्वाने महाराष्ट्राखाली तो आता निघालेला आहे आपल्याला मोठी प्रगती करायची आपल्याला टीका टिप्पणी करायची नाही जे काही टीका टिप्पणी करतात त्यांना माझ्या शुभेच्छा राहतील आणि याही पुढे त्यांनी याही पेक्षा मोठ्या धोरणानं आमच्यावर टीका टिप्पण्या कराव्या आम्हाला टीका टिप्पणी करता येत नाही अशातला भाग नाही आम्हाला बोलता येत नाही अशातला भाग नाही परंतु आमचा जन्म सुसंस्कृत घरायला आहे आम आमच्यावर संसार सुसंस्कृत आहेत त्यामुळं आमचं नातं ही सामान्य जनतेशी या तालुक्यातील जनता जना जन्त जनाश आणि त्याच्यासाठी आम्ही अविरत काम करत राहणारी माणसाह आम्ही टीका टिप्पणीमुळं नामार नामावर होणार नाही आम्ही नाराज होणार नाही तुम्ही जितक्या टीका टिप्पण्या करताल तेवढा आमचा उत्साह वाढणार आहे या मोहोळ शहराच्या आणि मोहोळ तालुक्याच्या विकासासाठी प्रगतीसाठी त्यामुळं तुमच्या टीका टिप्पण्या ह्या नक्कीच सदैव आम्हाला आमच्या तालुक्याच्या प्रगतीसाठी आमच्या तालुक्याच्या विकासासाठी हे फलदायक ठरतील अशाच मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करेन पुन्हा एकदा भाऊ आमच्या मोहोळकडे थोडं जादा लक्ष द्या या माहोलमध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत ह्या महोल मध्ये शांततेचा संदेश जर देशाला राज्याला कोण देत असहोलमध्ये मुस्लिम आहेत हिंदू आहेत कधीही जातीय मतभेद झाले नाही कधीही जातीय समजा या तणाव करून व्हा कधी झगडे नाही होईल सगळे आज जनार सांगेल त्या सुद्धा या ठिकाणचा हिंदू असेल मुस्लिम असत ही सगळी मंडळी ही केवळ देवाभावचं नेतृत्व प्रगतीचं आहे इथं तुम्ही नेतृत्ववाला आहे म्हणून करता गळ्यामध्ये आमचे शाजन मालक गळ्यामध्ये कमळ टाकून या ठिकाणी या विकास विकासासाठी आमचा सर्व कामिक बुडून म्हणून आम्ही हिंदू मुस्लिम एकत्र आहोत म्हणून करता काम करताय त्यासाठी तुम्ही अधिक लक्ष याला द्यावं अशी विनंती करतो आपल्या सगळ्यांना विनंती करतो की मी एक तुमचा तुमच्या कुटुंबातला विनंती करतो की काही होऊ द्या पण या वेळेला कमळाच्या चित्रापुरतंच पटन दाबलं तर आपला हा जो विकासाचा वारो आहे हा पुढे जाईल गांभीर्याने घ्या पुन्हा एकदा शीतल तर एक चांगली सुशिक्षित शिकलेली या ठिकाणी मुलगी आपण उमेदवार म्हणून निवडून आपण द्यायचे कारण शेवटी शिक्षण हे महत्वाचं असतं आणि अशा प्रकारचे सुशिक्षित संवेदनशील अशी आमची भगिनी तो उभा आहे त्याच्याबरोबर सगळे उमेदवार उभा आहेत ते मी एवढंच सांगेन हे सगळे उमेदवार तुमच्याशी ना माणसं आहेत आणि हे जे उभा आहे हे करतो हे समाजाचं बांधलं जात समाजाचं नातं आहे समाजासाठी आम्ही काय तर करू शकतो या दर्पण या ठिकाणी उभा आहे या सगळ्यांना आपण प्रचंड मतानं कमळाच्या पुढचं बठन दाबा आणि मोहोळ तालुक्यात आपण देवाभावना आपण हक्कानं जसं त्यांना मागणी करतो मागणी करण्यासाठी वीसच्या सव्वीस नगरसेवक आणि एकवीस नगराध्यक्षा निवडून द्यावी एवढी विनंती करतो आणि माझे दोन सर समजतो धन्यवाद <laughs> धन्यवाद यानंतर <laughs> या सिद्धना